सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिककरांनो, आपल्या शहरात आता भेटवस्तूंचं सर्वात मोठं दालन खुलं झालंय. Mumbai नाका परिसरातील मदिना चौकात दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर परिवार गिफ्ट मॉलचा शानदार शुभारंभ करण्यात आलाय. भेटवस्तू म्हटलं की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य येतं आणि त्या हास्याला आता नवा पत्ता मिळालाय. Mumbai नाका परिसरातील मदिना चौकात आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर नाशिककरांसाठी परिवार गिफ्ट मॉलचं भव्य उद्घाटन झालं. चार मजली या मॉलमध्ये प्रवेश करताच लक्ष वेधून घेतं ते म्हणजे आधुनिक आणि आकर्षक सजावट, उत्कृष्ट प्रकाश योजना, CCTV देखरेख आणि प्रशस्त कार पार्किंगमुळे ग्राहकांना सुरक्षित आणि आरामदायी खरेदीचा अनुभव मिळणार आहे. या मॉलमध्ये वाढदिवस, लग्न समारंभ, सण उत्सव किंवा खास प्रसंगांसाठी लागणाऱ्या भेटवस्तूंचा प्रचंड खजिना सजवलेला आहे. काचेची भांडी, स्टीलची भांडी, मातीची भांडी, crockeries, glassware, home appliances, plastic वस्तू अशा शेकडो वस्तू एकाच छताखाली मिळणं हेच या मॉलचं वैशिष्ट्य आहे. गेल्या 35 वर्षांपासून परिवार ग्रुप व्यवसाय क्षेत्रामध्ये कार्यरत असून ग्राहकांचा विश्वास जपणं हीच परंपरा त्यांनी जपली आहे. याच परंपरेला पुढे नेत आज नाशिककरांच्या सेवेत हा भव्य गिफ्ट मॉल सुरू झाला आहे. नाशिक शहरातील विविध मान्यवरांनीही या उद्घाटनाला उपस्थित राहून मॉलची पाहणी केली आहे आणि एकदा तरी परिवार गिफ्ट मॉलला नक्की भेट द्या, आपल्या प्रियजनांसाठी खास भेट इथेच नक्की मिळेल असं आवाहन नागरिकांना परिवार ग्रुपनं केलं आहे.
नमस्कार नाशिककर, मी नाशिककर परिवार गिफ्टचा डायरेक्टर. आम्ही नाशिकमध्ये एक बॉम्बे नाक्यावर मदिना चौकमध्ये एक नवीन मॉल ओपन केला आहे, गिफ्ट मॉल ओपन केला आहे. हा नाशिकच्या सर्वात, महाराष्ट्राचा सर्वात मोठा गिफ्ट मॉल आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे crockery, stainless steel, brass product, copper product, क्रॉकरीमध्ये glass product, glassware, gifting item हे सर्व तुम्हाला एक 12 महिने स्पेशल रेटमध्ये आमच्याकडे तुम्हाला भेटणार. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या आमच्या इकडे. आमच्या इकडे ऑफर्सचा जे सिस्टम आहे 30%, 40%, 50% ते सिस्टम्स नाही आहे. आमच्याकडे स्पेशल प्राईज आहे 12 महिने. तुम्ही कधी या आमच्या दालनमध्ये तुम्हाला 12 महिने तुम्हाला स्पेशल प्राईजच भेटणार कधी आमच्याकडे.
Don't wait. Don't wait for the special day, every day special day. आप खाली वुमेंस डे के लिए, स्पेशल डे के लिए रहते हो. हम हमारे पास 12 महीने स्पेशल वुमेंस डे ही है. Every day is Women's Day. हम परिवार गिफ्ट वाले, ये एक हमारा एक ये है कि 12 महीने वुमेंस डे है, तो आप वुमेंस कभी भी आइए, 12 महीने स्पेशल ऑफर मिलेगा आपको. हमारे हर एक प्रोडक्ट पे स्पेशल प्राइस ही है. हमारे दुकान पे आप कोई भी प्रोडक्ट उठाइए, कोई भी उसका एमआरपी चेक कीजिए, आपको 12 महीने स्पेशल प्राइस ही दिखेगा उस पर. हम पास सब ब्रांड, परिवार प्लास्टिक करके हमारा खुद का ब्रांड आता है. प्लास्टिक प्रोडक्ट्स हम खुद मैन्युफैक्चरर भी करते हैं. हमारे पास आपको काफ़ी ब्रांड मिलेंगे जो आपको हमारी दुकान में नज़र आएंगे. हर एक प्रभा है हमारे पास, बॉस इलेक्ट्रिक है, प्रेस्टीज है. हमारे पास आपको सब बड़े ब्रांड मिलेंगे और एकदम स्पेशल प्राइस में ही मिलेंगे, 12 महीने स्पेशल प्राइस में ही मिलेंगे. तो हम एक बार सबसे रिक्वेस्ट करेंगे कि आप एक बार मॉल पे ज़रूर विजिट कीजिए. अभी हमारा ग्राउंड फ्लोर और फर्स्ट फ्लोर चालू हुआ है, हमारे 3 फ्लोर चालू होने के बाकी है, जो आते 3 महीने में हम लोग ओपन करेंगे, जिसके अंदर आपको टॉयज़ की पूरी रेंज मिलेगी. आगे आने वाले दिनों में प्लास्टिक हाउस होल्ड प्रोडक्ट्स पूरी 100% रेंज मिलेंगी, गिफ्टिंग में पूरी रेंज मिलेंगी और काफ़ी कुछ मिलेगा नासिक के लिए, बहुत अच्छी रेंज मिलेंगी आपको. अभी तो सिर्फ शुरुआत है, अभी झांकी है, बाकी सब बाकी है. बार विजिट कीजिए प्लीज़.
आज मी फजलत आणि तिच्या परिवाराला खूप शुभेच्छा देते वाव परिवारातर्फे. आम्ही आत्ताच ह्या स्टोर्सला व्हिजिट केली आहे. खूप मोठं मॉल आहे नाशिकमधलं. मला वाटतं असं एवढं छान आणि रिझनेबल मॉल मी पहिल्यांदा बघितलं. मला एकच एक सगळ्यांना सांगावंसं वाटतं, जे आपल्याला Mumbai ला जावं लागत होतं ह्या सगळ्या गिफ्ट्स घ्यायला, ते सगळं नाशिकला एकाच छताखाली हे सगळं मिळणार आहे. आणि आम्ही पण आत्ताच व्हिजिट करून आलो आहोत. खूप खूप शुभेच्छा. असंच मोठं मोठं व्हावं, याच्या खूप साऱ्या ब्रांचेस व्हाव्या. इथे येऊन खूप छान वाटलं आणि इथल्या वस्तू तर खूपच कमी किमतीत आहेत, रिझनेबल आहेत. सगळ्यांना Mumbai ला जाण्याची मी म्हणाली तसं गरजच नाही आहे आणि नाशिकमध्ये एका छताखाली सगळंच उपलब्ध आहे. तर मी सगळ्यांना आवाहन हेच करेन की सगळ्यांनी व्हिजिट करा, दिवाळीची खूप खूप इथे खरेदी करा. धन्यवाद.
The people of the Nasik. I'm recently shifted to Nasik from Mumbai, and I must say, do visit this shop, Parivar Gifts, which is located near to Mumbai Naka. They have absolutely stunning stuff in terms of glassware, steel, brass, everything under one roof. It's highly recommended from my end. Do visit the shop. Ultimate collection, especially for the Diwali and the upcoming festival coming in a row for this year. You can gift it to your loved ones and can take for your home as well. So I will really, really recommend to come and visit this shop. And many, many congratulations to Bhabhi for this wonderful shop under one roof where you'll get all the stuff, household stuff, which you can gift it to your family, relatives, birthday parties, everywhere. Thank you so much.
नमस्कार. आज दसऱ्याच्या निमित्ताने परिवार गिफ्ट्स यांनी सुराणी फॅमिली यांनी सारडा सर्कल इकडे सुंदर असं गिफ्ट सेंटर उभारलं आहे आणि आपल्याला सर्वांना मध्यवर्ती ठिकाणी आहे. महिला भगिनी इथे येऊन आज बरीचशी खरेदी करून गेलेले आहे. आता पुढे दिवाळीचा सण आहे, खूप सुंदर असे गिफ्ट्स इथे देण्यासाठी आहे. घरातल्या वस्तू आहे, वेगवेगळ्या सेफमध्ये भांडे आहे. महिला म्हटलं की भांड्यांचा शौक जात नाही, किती दिवस झाले तरी. वेगवेगळ्या प्रकारची घरात भांडी घेऊ शकतो. गिफ्ट्स आयटम आहे आणि या फॅमिलीला, या परिवार गिफ्ट्सला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्व महिला भगिनींनी इथे अवश्य येऊन भेट द्यावी, कारण सुंदर अशा वस्तू आहे. वस्तू बघितल्या की मोह आवरणार नाही घेण्याचा. तर सर्वांनी इथे उपस्थित राहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.
आप सबके लिए एक बहुत बड़ी खुशखबरी है कि आज हमारे नासिक में एक बहुत बड़े मॉल की ओपनिंग हुई है, जो कि हमारा खुद का मॉल है, जिसमें आपको बहुत सारी वैरायटीज़ देखने को मिलेंगी। मैं भी इस मॉल से बहुत कुछ पहले भी ले चुकी हूँ, जिस मतलब बहुत अच्छी चीज़ें रहती हैं। तो मेरी आपसे रिक्वेस्ट है कि आप सब लोग यहाँ पे आएँ ज़रूर और अच्छी अच्छी चीज़ें खरीदें। आपको बहुत बहुत यूनिक टाइप की चीज़ें देखने को मिलेंगी, तो प्लीज़ ज़रूर आइए और आप सबको आज हैप्पी दशहरा।
तर नाशिककरांनो, आपल्या शहरातल्या खरेदी अनुभवाला नवा आयाम देणारा हा परिवार गिफ्ट मॉल आता खुला झालाय. भेटवस्तूंचं एकाच छताखालील हे दालन पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने येथे येत असून मॉलच्या शुभारंभानं उत्सवाचीच रंगत वाढली आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.